नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर उद्या आहे मंगळवार आणि त्याचसोबत उद्या आहे हरतालिकेचा उपवास. तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हा हरतालिकेचा उपवास केला जातो. तर आपल्या महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला आपल्या पतीच्या कल्याणासाठी किंवा दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका आहेत त्या उत्तम वर मिळावा यासाठी करतात. तर असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. तर ही जी हरतालिका व्रताची पूजा आहे, साधी सोपी पूजा घरामध्ये कशी मांडायची, शक्यतो ही पूजा सकाळी मांडली जाते आणि मुहूर्त म्हणाल तर 4:45 ते 5:56 म्हटलेलं आहे, म्हणजे सकाळी 6 ते 8:30 31पर्यंत, सकाळी 6 ते 8:30पर्यंत ही पूजा तुम्ही घेऊ शकता, जो की शुभ मुहूर्त आहे. आता कोणतंही आपण व्रत करतो किंवा पूजा मांडत असतो ते जर शुभ मुहूर्तावरती केल्यावर त्याचं फळ अनेक पटीनं जास्त मिळतं आपल्याला. त्यामुळे शक्य होईल तेवढं तुम्ही 8:30पर्यंत करू शकता. ज्यांना शक्य नाही ते मग 12च्या आत तरी ही पूजा करावी. आता बाकीच्या पूजा आहेत त्या प्रदोष काळात केल्या जातात, पण ही हरतालिकाची पूजा आहे ती मात्र सकाळीच केली जाते. सकाळची आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला ही पूजा लगेचच मांडून घ्यायची. तर इथं वाळूचंच शिवलिंग या दिवशी बनवलं जातं. तर या वाळूच्या शिवलिंगालाच या दिवशी फार असं महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये दुसरं शिवलिंग असेल तर ते ठेवलं जात नाही. वाळूचं शिवलिंग आणि पार्वती माता पण वाळूची बनवली जाते आणि तिच्या सख्या पण. आता माझ्याकडे एकच मूर्ती आहे, तुमच्याकडे दोन असतील तर दोन ठेवा. आणि मी दोन आणलेल्या पण एक तुटलेली आहे, त्यामुळं मी एकच ठेवलेली आहे पूजेमध्ये. पार्वती मातेची जरी ठेवली आणि तिच्या सख्या आहेत त्या मी वाळून काढलेल्या आहेत आणि शिवलिंग काढून घेतलेलं आहे. सख्या तुम्ही दोन काढू शकता, चार तुम्हाला जितक्या काढायच्या तितक्या काढल्या तरी चालू शकतं. तर सुरुवातीला आपण दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करायची, म्हणजेच अग्निदेवाच्या साक्षीनंच आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करत असतो. नंतर इथं गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेलं आहे. ओम गण गणपतेन महा, ओम गण गणपतेन महा म्हणत आपल्याला बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. तर सुरुवातीला 5 वेळा पाण्याने, नंतर 5 वेळा पंचामृताने, आणि बाप्पांना ज्यावेळी अभिषेक घालत असतो त्यावेळी आपल्याला बाप्पांचंच म्हणजे नामस्मरण करायचं आहे. ओम श्री गणेशाय नमः. तुम्हाला जसं जमेल तुमच्या भाषेत तसं तुम्ही करू शकता. नंतर इथं बाप्पांना विड्याची 2 पानं ठेवलेली आहेत किंवा नुसते अक्षता ठेवलं तरी चालतं, त्यावरती स्थान द्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं अक्षतावरती आणि जी बाप्पांचं प्रतीक म्हणून आपण सुपारी घेतलेली तर ती इथं ठेवायची आहे. आणि सुपारीला पण हळदी कुंकू व्हायचं, चंदन व्हायचं, अष्टगंध असेल तर तो व्हायचा आणि नंतर अक्षता फूल वाहून घ्यायचं. बाप्पांना जास्वंदीचं फूल प्रिय आहे तर ते व्हायचं.
दुर्वानंतर मी वाहिलेले आहेत, माझ्या विसरले होते. वस्त्र घालायचं, वस्त्र अर्पण करायचं आणि इथं नैवेद्य दाखवायचा, पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती 3 वेळा पाणी फिरवून अशा पद्धतीने नैवेद्यम समर्पयामी म्हणत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आता जे शिवलिंग आपण बनवलं आहे यावरती काही जास्त पाणी टाकता येत नाही आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ओम उमायन महा, ओम पार्वतेन महा, ओम नमः शिवाय असं शिवलिंगाची पूजा करताना आपल्याला शिवासोबत पार्वतीची सुद्धा आपल्याला इथं स्मरण करायचं आहे, कारण ही पूजा आहे ती दोघांची मिळून आहे त्यामुळं. आणि शिवलिंगावरती परत आपल्याला इथं पाण्याने केला 5 वेळा अभिषेक, नंतर पंचामृताने आणि नंतर 5 वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. नंतर हे चंदन असेल तर अर्पण करायचं, भस्म अर्पण करायचं, अक्षता अर्पण केलेले आहेत, पांढरं वस्त्र. आता आपण गणपती बाप्पाला जे वस्त्र घालतो त्याला हळदी कुंकू लावतो, पण शिवलिंगावरती जे अर्पण करतो त्याला हळदी कुंकू लावायचं नाही, साधं पांढरं वस्त्र अर्पण करायचं. पांढरं फूल असेल ते अर्पण करायचं. इथं धोत्र्याचं फूल फळ असेल ते पण तुम्ही अर्पण करू शकता. नंतर आपल्याला इथं पार्वती मातेची पूजा करायची आहे, तर हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षता व्हायच्या आहेत आणि गजरा वगैरे असेल तर तो तुम्ही घालू शकता. आता जसं आपल्याकडे जे साहित्य आहे त्या साहित्यात मनोभावे पूजा करावी, शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. अक्षता फूल वाहून घ्यायचं. नंतर इथं पार्वती मातेसाठी एक विडा ठेवायचा आहे आणि सख्यांसाठी आता इथं एक विडा तुम्ही ठेवू शकता किंवा 5 विडे ठेवलं तरी चालतात. पार्वती मातेला सुद्धा वस्त्र अर्पण करायचं आहे. आणि जे सौभाग्य अलंकार असतात ते असतील तुमच्याकडे, जे काही असेल ते अर्पण करू शकता, नसेल तर फक्त एक विडा ठेवला तरी चालतो. तर अशा पद्धतीने ही पूजा करून घ्यायची. नंतर धूप वगैरे ओवाळून घ्यायचं. आता पूजा प्रत्येक भागानुसार थोडाफार बदल सगळीकडे राहतो, शेवटी सगळ्यामध्येच भाव आपला महत्त्वाचा असतो. तुम्ही अगदी भोळाशंकर आहे असं मानलं जातं, त्यामुळं तुम्हाला जशी जमेल तशी पूजा करू शकता. हेच पाहिजे तेच पाहिजे असा अट्टाहास नसावा. आणि इथं ज्या सख्या काढलेल्या आहेत तर त्यांना पण हळदी कुंकू, अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं आणि नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने साधी सोपी पूजा. तुम्ही आता नैवेद्य परत म्हणाल तर फळांचा नैवेद्य दाखवू शकता, तुमच्याकडे जी फळं आहेत ती त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि इथं दुर्वा आणि आघाडा आहे तर तो अर्पण करायचा. नंतर बेलपत्र अर्पण करायचं. बेलपत्र नेहमी पालथं अर्पण करायचं. ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला हे बेलपत्रसुद्धा अर्पण करायचं आहे.
आणि येतं आता ज्या 5 पालव्या 16 पत्री म्हटलं जातं. आता तुमच्याकडं तुम्हाला ज्या शक्य आहेत ना झाडाची अगदी पानं भेटली तरी अर्पण करा. कडुनिंबाचं असतं त्यात डाळिंब, आंबा, पेरू, चिकू जे फळं तुमच्या जवळपास असतील ती आता त्यांनी भरपूर अशी सांगितलेले आहेत, पण ती सगळे आपल्याला मिळणं शक्य नाही. जर मिळाली तर अर्पण करा, नाही तर तुमच्याकडे जे आहेत ती पत्री किंवा ह्या पालवी म्हणतात तर ह्या अर्पण करायच्या आहेत आणि नमस्कार करायचा. तर ह्याचं आयुर्वेदात पण महत्त्व आहे. आपल्या म्हणजे महाराष्ट्रीयन सण जे कोणतं पण आहेत ना त्यामागं शास्त्रीय कारणसुद्धा तेवढंच आहे. यामध्ये नंतर आरती करून घ्यायची. कथा असेल, आता कथेचं पुस्तक तुमच्याकडे असेल तर तुम्ही कथा वाचा, नसेल तर आपण मोबाईलमध्ये ती कथा लावून ऐकू शकतो किंवा मोबाईलमध्ये गुगलवर सर्च करून तिथंसुद्धा वाचू शकतो. आणि अशा पद्धतीने या उपवासामध्ये शक्यतो जास्त तेलकट, मिठाचं किंवा मीठ तिखट खाल्लं जात नाही असं मानलं जातं. दूध आणि फळं खाऊन उपवास केला जातो. उपवास मात्र दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आणि उपवास सोडताना पण ना ह्याचं पान, रुईच्या पानाला तूप लावून ते चाटलं जातं आणि त्यानं उपवास सोडला जातो. आता प्रत्येकाला जसं जमेल तसं तुम्ही, आणि काही जण गणपतीची स्थापना करून झाल्यानंतर उपवास सोडतात, पण दुसऱ्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर हे पूजा विसर्जन करायचे आहे. आणि जे वाळू वगैरे आहे ते तुम्ही झाडाच्या कुंड्यातने वगैरे टाकू शकता. फुलं पण तिथंच खत होऊन जाईल झाडाला. आणि विड्याचं साहित्य परत तुम्ही परत डबल यूज करू शकता. हे उगाच पाण्यात टाकून प्रदूषण करण्यापेक्षा ते परत तुम्ही दुसऱ्या पूजेमध्ये यूज करू शकता. आता वाळू आणि ज्या सख्या आहेत वाळूचं साहित्य आहे ते झाडाच्या बुडातनी टाकायचं. आणि ही पार्वती मातेची मूर्ती आहे, बऱ्याच ठिकाणी विसर्जन केलं जातं, तर थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये विसर्जन करू शकता. आणि गूळ खोबरं आहे ते तुम्ही घरामध्ये परत वापरू शकता. फळं आहेत ते प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि पाटाभोवती छान रांगोळी वगैरे काढून अशा पद्धतीने तुम्ही ही पार्वती मातेची किंवा हरतालिकेच्या व्रताची पूजा अगदी सोप्या पद्धतीने घरामध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.